नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. तर मी आज शेताकडे गेलेलो आहे ना, इथं एक आमच्या शेतामध्ये एक झाड आहे, औषधी वनस्पती. ती एवढी उपयोगी पण आहे आणि एक घातक पण आहे, अशी ही वनस्पती आहे. तर त्या वनस्पतीकडं मी चाललो आहे ना, आता त्या वनस्पतीबद्दल मी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ पाहायला मात्र मित्रांनो नक्की विसरू नका. तर आता ह्या साईडला ती वनस्पती, ते झाड, तर त्या झाडाचे नाव काय मित्रांनो? रामेट्याचे झाड. तर ते रामेट्याचे झाड कशा कशावर उपयोगी आहे, कशावर कशावर चालतं आणि काय काय त्याचा उपयोग करायचा नाही, त्याच्याबद्दल मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. ती नक्की पहा व्हिडिओ आपला हा. आता इथं भरपूर झाड आहे ते, पण इथं मोठं झाड आहे ते दाखवणार आहे. तर हे पहा इथं आहे मित्रांनो, हे पहा हे झाड आहे ते. तर हे झाड कशाचं आहे मित्रांनो? राम्याटेचं. तर त्याच्याबद्दल आता मी माहिती सांगणार आहे तुम्हाला. हे पहा ते राम्याटेचं झाड इथं आहे. तर हे रामेटेच्या झाडाची पानं अशा प्रकारची राहतात मित्रांनो. तर हे झाड जवळजवळ 10 फुटापर्यंत वाढतं. हे झाड तरी नाही का 10 फुटापर्यंत उंच आहे, उंचीला. हे पहा एवढं उंच आहे. तर छोटे मोठे बरेचसे झाड राहतात रामेट्याचे, लहान मोठे. तर त्याचा उपयोग सांगायचा झाला मित्रांनो, तर त्यांना पहा ह्या महिन्यामध्ये आता कळ्या लागायला सुरुवात झाल्यात. ह्या पहा कळ्या पण दाखवतो. ह्या पहा, ह्या पहा ह्या कळ्या लागल्यात. ह्या पहा फुलं असे पिवळे फुलं येतात ते ह्या झाडाला. आता कळ्या लागल्यात, पिवळे फुलं ह्या झाडाला येतात. आणि यांचा पहिल्यांदा उपयोग सांगून घेतो ह्या झाडाचा मित्रांनो. तर ह्या झाडाचा उपयोग म्हटला तर नाही का, जर आपल्या पिकावर, हरभऱ्यावर, भातावर, कोणत्याही पिकावर, जर वराईवर, अनेक पिकांवर जर कीड पडली असेल तर नाही का मित्रांनो, तर ते कीड मारण्यासाठी काय करायचं, फवारणी करण्यासाठी तर ह्या झाडाचा कोयत्यानं ह्या फांद्या तोडून घ्यायच्या, पाल्यास ह्या अशा ह्या मोठमोठ्या अशा हे तोडून घ्यायचं, इथून असं तोडून घ्यायचं.
आणि एखाद्या खडकावर नाहीतर मोठ्या दगडावर जायचं घेऊन, ह्या पाल्यासकट न्यायचं. आणि हे नेलं का याचं पुन्हा आपलं तोंड राहतो ना, चेहरा, तो पूर्ण पॅक बांधायचा, ओढणीनं, मफलरने, टावेलने गुंडाळून घ्यायचा पूर्ण चेहरा. आणि कारण सुजायची शक्यता राहते. ह्या झाडाची वाफ जरी लागली ना तर काही माणसांना हे मानवत नाही, लगेच सुजतात. तर हे कुटताना पूर्ण चेहरा आपला बांधून ठेवा घ्यायचा, मगच हे याचं पाणी टाकून हे कुटायचं, पूर्ण कुटून काढायचं पाणी टाकून आणि पूर्ण खडकावर हे कुटून काढायचं. आणि एखाद्या बादलीमध्ये, भांड्यात कोणत्याही ते मिश्रण याचं तयार होईल ना, तर हे मिश्रण पूर्ण कापडामध्ये पातळ कापडाने गाळून घ्यायचं आणि गाळून घ्यायचं. आणि मग आपला स्प्रे पंप असेल त्याच्यामध्ये पूर्ण पातळ झालेलं मिश्रण वतायचं एक पंप. आणि मग नंतर आपल्या पिकावर, ज्या पिकावर कीड लागले ना ते पीक फवारायचं. तर फवारताना पण एकदम चेहरा आपला पूर्ण तोंड बांधून घ्यायचं, नाही तर सूज जास्त येते ह्या झाडानं, वाफ लागली तरी सूज जास्त जास्त येते. त्याच्यामुळे ह्या झाडावरती मित्रांनो नाही का पर कोणतेच कीटक येत नाही. ह्या पहा, कोणतेच कीटक नाही, जसे तसे पाने राहतात. नाहीतर दुसरे झाड म्हटलं तर तुम्हाला लगेच दाखवतो. हे पहा, शेजारीच इथं सादड्याचं झाड आहे. हे पहा, तर हे पानं किडीनं कसं कुरताडून खाऊन टाकल्यात. हे पहा, हे कुरताडून खाऊन टाकल्यात. तर ह्या झाडावर कोणतंच हे कीटक येत नाही, कारण ते तेवढं घातक पण आहे त्याच्यामुळं. तर मग काय करायचं, हे पंपामध्ये आपल्या स्प्रे पंपात टाकून घेतलं का याची फवारणी करायची आपल्या कोणत्याही पिकावर कीड पडली असेल त्याच्यावर. आणि जवळजवळ एक तासामध्ये पूर्ण ह्या फवारणीने ह्या झाडाच्या कीड मरून जाते, काहीच राहत नाही डायरेक्ट. एवढं हे भयानक झाड आहे हे. त्याच्यामुळं करताना एकदम सावधगिरीने करायचा, तुम्हाला सांगितला हा प्रयोग. आणि दुसरं म्हटलं तर आता दुसरं म्हटलं तर ह्या झाडाविषयी माहिती सांगायची म्हटलं तर ह्या झाडाच्या लाकडं राहतात ना, हे लाकडं मोठाले आपण राबतो, लाकडं तोडतो. ह्या लाकडाने समजा आपण चुलीत पेटवले आणि पेटवल्याने इंगळ तयार झाले आणि त्याच्यावर आपली मिसरी आकुटाची भाजली न ती जर समजा लावली तर याच्या वाफेमुळं डायरेक्ट आपल्या माणसाचे दात पण पडून जातात. एवढं हे घातक झाड आहे. त्याच्यामुळं उपयोग एकदम व्यवस्थित करायला लागतो या झाडाचा. आणि एक दुसरा उपयोग म्हटलं तर लोक पूर्वी आणि आता पण करतात. उपयोग काय त्याचा म्हटलं तर मच्छरदाणी ओढ्याला नदीला लावून खाली मच्छरदाणी बोतड लावतात आणि याचा पाला मगाशी सांगितल्याप्रमाणे कुटून जर वर डबक्यामध्ये याचं मिश्रण टाकलं तर डायरेक्ट मासे भुलून खाली पडतात. याची साल पण न्यायची मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे साले सगट कुटायचं, साल पाला सगळा, तर मासे पण मरतात भुलून. तर हा पण प्रयोग काही लोक करतात. तर असं हे रामेटाचं झाड उपयोगी पण तेवढं आहे आणि घातक पण तेवढं आहे मित्रांनो. तर कोणाला करायचं असेल ह्या आपली या पिकावरची कीड मारण्यासाठी तर अवश्य करा, फक्त सांभाळून करायचं. चला मित्रांनो, मग माहिती कसं काय वाटली या झाडाबद्दल नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला थांबूया मित्रांनो इथंच. धन्यवाद.